न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur शहरातील भिक्षेकरू महिलांच्या हस्ते रेल्वे स्टेशन समोरील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून प्रत्येकाच्या घरादारात आपल्या पोटाची खळगी भरण्यासाठी शिळे उरलेले अन्न भीक मागून खाणाऱ्या, थंडी गारठ्यात ऊन वाऱ्यात दिसेल तिथे आडोशाला झोपणाऱ्या महिलांचा जागतिक महिला दिनी Republican Party of India Athawale गटाच्या वतीने रिपाई जिल्हा कार्याध्यक्ष सुभाष त्रिभुवन यांच्या संकल्पनेतून तसेच जिल्हाध्यक्ष सुरेंद्र थोरात यांच्या आर्थिक सहकार्याने त्या महिलांना फेटे बांधून साड्या भोजन देऊन जागतिक महिला दिन मोठ्या उत्साहात आनंदात आगळावेगळा साजरा करण्यात आला.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, छत्रपती शाहू महाराजांचा, माताईचा, अहिल्यादेवी होळकरांचा, सावित्रीमाता फुलेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जागतिक महिला दिनाचा, जागतिक महिला दिनाचा.
यावेळी बोलताना जिल्हाध्यक्ष सुरेंद्र थोरात म्हणाले की संपूर्ण जगात जागतिक महिला दिन साजरा होत आहे, परंतु या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने सुभाष त्रिभुवन यांच्या संकल्पनेतून देशात कुठेच साजरा झाला नसेल असा आगळावेगळा महिला दिन या ठिकाणी साजरा होत आहे. त्याबाबत मला फार आनंद होत आहे, कारण खऱ्या अर्थाने उपेक्षित वंचित असलेल्या महिलांचा सन्मान माझ्या हातून होतोय याचा मला सार्थ अभिमान आहे. तसेच भिक्षेकरू महिलांना स्वतःचे घरे देण्यासाठी आपण प्रयत्न करू असेही ते यावेळी बोलताना म्हणाले. जिल्हा कार्याध्यक्ष सुभाष त्रिभुवन म्हणाले की प्रत्येक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम करणाऱ्या महिलांचा जागतिक महिला दिनानिमित्त सन्मान होतो, तो झालाच पाहिजे, परंतु ज्या वंचित उपेक्षित महिला आहेत त्या देखील दुर्लक्षित होता कामा नये. सामाजिक संस्थांनी पुढे येऊन दुर्लक्षित महिलांचा देखील सन्मान केला पाहिजे असे आवाहन सुभाष त्रिभुवन यांनी केले.
आज महिला दिनानिमित्त, जागतिक महिला दिनानिमित्त shrirampur शहरामध्ये रिपाईच्या वतीने आमच्या जिल्ह्याचे कार्याध्यक्ष सुभाष त्रिभुवन तसेच तालुका अध्यक्ष सुनील शिरसाट, मनोज भाऊ काळे, मोहनजी आव्हाड, आमचे राजमुला गायकवाड असतील, आमचे शहराध्यक्ष विजूभाऊ पवार, तसेच सुनील भाऊ जगताप, शहराचे विशाल सोनवणकर, श्यामभाऊ शेळके, आमचे सर्व गौतम भाऊ शेळके असतील, देवरे सर आहेत, आमचे भोंगळ सर आहेत, तसेच आमचे रिपाईचे सर्व पदाधिकारी, आमच्या महिला उत्तर महाराष्ट्राच्या अध्यक्ष रमाताई धिवर, आमच्या पगारेताई, येवले करताई आणि सर्व आमच्या या ठिकाणी ज्या महिला आहेत, तर आमच्या रिपाईचा आज असं नियोजन होतं महिला दिनानिमित्त की ज्या महिला या shrirampur शहरामध्ये सकाळपासून संध्याकाळपर्यंत आपल्या उदाहरण साधन म्हणजे गोरगरीब लोकांना प्रत्येकाच्या घरी जाऊन, प्रत्येकाच्या दुकानावर जाऊन भीक मागणे आणि संध्याकाळी कुठेतरी एका साईडला झोपून आपलं आयुष्य काढत असलेल्या या महिलांचा महिला दिन आज आम्ही बाबासाहेबांच्या पुतळ्याला हार घालून, त्यांना फेटे घालून आणि त्यांना साड्या देऊन, तसेच राधिका सारख्या हॉटेलमध्ये त्यांना जेवण देऊन आज आम्ही हा महिला दिन साजरा करत आहोत. आणि याचा मागचा उद्देश आमचा एवढाच आहे की ठिकठिकाणी महिला दिन अतिशय मोठ्या प्रमाणात साजरा होतोय, परंतु आम्ही बुद्धाचे बाबासाहेबांचे अनुयायी असल्यामुळं ज्या ज्या महिला उपेक्षित आहेत, ज्या ज्या महिला रस्त्यावर आज आम्हाला दिसल्या त्या ठिकाणी आम्ही जाऊन त्यांना सकाळपासून आमच्या सोबत रात्रीपासून संध्याकाळपर्यंत एकत्र करून बाबासाहेबांच्या पुतळ्याजवळ आणून त्यांना साड्या देऊन त्यांचा आज आम्ही गौरव केला आहे. कारण प्रत्येक ठिकाणी महिला सुरक्षित आहे. कोणी महिला शिक्षणाने पुढे गेली, कोणी कलेक्टर झाल्या, कोणी राष्ट्रपती झाल्या, कोणी शिक्षक आहेत, डॉक्टर आहेत, वकील आहेत, परंतु हे जे उपेक्षित महिला आहे, यांच्याकडे आज कोणाचं लक्ष नाही. महिलांचे कार्यक्रम ठिकठिकाणी होतात, प्रत्येकाला झाडू मिळतो, झाड मिळतं, साडी मिळते, प्रत्येकाला मोठ्या मोठ्या गुच्छे देऊन त्यांचा महिला दिन शाळेमध्ये साजरा होतो, कॉलेजमध्ये साजरा होतो, परंतु या ज्या गोरगरीब महिला आहे यांना आज कोणी विचारायला तयार नाही. म्हणून यांच्या आयुष्यामध्ये एक सोनेरी पाठ यावी म्हणून आज आमच्या रिपाच्या वतीने आम्ही आज प्रयत्न केले आहे. आणि मी माझ्या जिल्हा रिपाच्या वतीने, केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री आठवले साहेबांच्या वतीने आणि माझ्या थोरात परिवाराच्या वतीने या महिलांना या महिला दिनानिमित्त फार फार शुभेच्छा देतो आणि त्यांचं आयुष्य फार सुखाचे, समृद्धीचे आणि भरभराटीचं. तसेच बाबासाहेबांनी संविधानाच्या माध्यमातून सर्व महिलांना न्याय हक्काचा अधिकार दिलेलाच आहे, परंतु या महिला उपेक्षित आहे, यांच्या पाठीमागे आज कोणीच नाही, यांना शिक्षण नाही, यांना घरदार काहीच नाही आणि म्हणून या महिलांना पण यांचा हेतू सन्मान व्हावा म्हणून आज आम्ही आरपीच्या वतीने प्रयत्न केले आहेत. आणि मी माझ्या सर्व टीमला मनापासून मी आभारी आहे की भविष्यामध्ये दादा पुढल्या वर्षी आज तर आपण यांचा नागरिक सत्कार करत आहोत आपल्या आरपीच्या वतीने, परंतु पुढल्या वर्षी या महिलांना, प्रत्येक महिलांना कोणाकडे भीक मागता नाही आलं पाहिजे आणि यांना राहायला जागा कशी भेटेल यांचा पुनर्वसन आपण 100% आरपीच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न करू. आणि पुन्हा एकदा या जागतिक महिला दिनानिमित्त मी या सर्व महिलांना फार फार शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय भीम.
देशामध्ये आणि जगामध्ये जागतिक महिला दिन साजरा होत असताना आज आम्ही या ठिकाणी Republican Party of India Athawale गटाच्या वतीनं या ठिकाणी ज्या भिक्षेकरू महिला आहेत, ज्या आपल्या उदरनिर्वाहासाठी भिक्षा मागून या ठिकाणी पोट भरतात, तर त्यांना खऱ्या अर्थानं या ठिकाणी आधार देण्याचं काम आम्ही या ठिकाणी रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून केलेलं आहे. त्यांना आम्ही विचारलं का आज तुमचा आम्ही या ठिकाणी सत्कार करणार आहे, तुम्हाला पेटे देऊन त्याच पद्धतीनं या ठिकाणी चांगल्या हॉटेलमध्ये नेऊन आम्ही तुम्हाला साड्या देऊन जेवण देणार आहेत. तर त्यांना हे सुद्धा माहिती नाही का जागतिक महिला दिन म्हणजे काय, तर ते आम्हाला विचारित होतं. तर खऱ्या अर्थानं हे जे भिक्षेकरू जे आहेत महिला त्या वंचित आहे, तर त्या वंचितांना खऱ्या अर्थानं आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियानी आमचे जिल्हाध्यक्ष सुरेंद्र भाऊ थोरात आणि सर्व टीमनी दखल घेतली आणि खऱ्या अर्थानं महिला दिन जर साजरा करत असो तर खऱ्या अर्थाने या महिलांना आम्ही सत्कार केला तर आम्हाला देखील मनोमन आनंद झालेला आहे. तर खऱ्या अर्थानं ज्या महिला आहेत, ज्या नोकरीला महिला आहेत, ज्या चांगल्या चांगल्या नोकरीला किंवा शैक्षणिक क्षेत्रामध्ये जे काम करतात त्यांचा या ठिकाणी देशभरामध्ये सत्कार होतो, त्यांचा सत्कार झालाच पाहिजे. परंतु खऱ्या अर्थाने ज्या या महिला वंचित आहे त्यांच्याकडे या देशामध्ये कुणाचं लक्ष नाही, म्हणून आम्ही लोकांचं लक्ष वेधण्यासाठी आणि या लोकांच्या व्यथा जगासमोर मांडण्यासाठी खऱ्या अर्थानं आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून या महिलांचा आम्ही या ठिकाणी महिला दिनाचं औचित्य साधून या ठिकाणी त्यांचा सत्कार करून त्यांना या ठिकाणी चांगला सन्मान दिलेला आहे. तर या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व महिलांना मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं त्याच्या सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक हार्दिकाच्या शुभेच्छा व्यक्त करून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय भीम.
तालुका अध्यक्ष सुनील शिरसाट, महिला आघाडीच्या रमादेवी धीवर, शहराध्यक्ष विजय पवार, जिल्हा संघटक राजूनाना गायकवाड, जिल्हा सरचिटणीस मनोज काळे आदींनी यावेळी आपले मनोगत व्यक्त केले आणि सुभाष त्रिभुवन यांना सुचलेल्या संकल्पनेची सर्वांनी कौतुक केले.
आमचे जिल्ह्याचे सुरेंद्रभाऊ थोरात यांच्या नेतृत्वाखाली आणि आमचे जिल्ह्याचे कार्याध्यक्ष सुभाष त्रिभुवन यांच्या संकल्पनेतून आज महिला दिन साजरा कोणत्या कसा करायचा, हा ज्यावेळेस RPIची हा कार्यक्रम करण्याचा ठरवलं त्यावेळेस सुभाषदादाची संकल्पनेतून की मोठमोठे कार्यक्रम होतात, मोठमोठ्या महिलांचा मान सन्मान होत असतो, म्हणजे उपेक्षित आहेत, निराधार आहेत, गरीब आहेत, त्या महिलांचा कोणी त्यांना महिला दिन म्हणजे काय ते सुद्धा माहिती नाही. त्यांचा उपेक्षित लोकांचा मान सन्मान करण्याचं या ठिकाणी ठरलं आणि ज्या गरीब निराधार आहे यांचा आज मान सन्मान करून हा महिला दिन आम्ही त्यांच्याबरोबर साजरा करीत आहोत. खरोखर मनापासून आम्हाला खूप आनंद होत आहे.
आमच्या सर्व टीमला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे आमचे सर्वांचे लाडके तरुण तडफदार आदरणीय जिल्हाध्यक्ष सुरेंद्र भाऊ थोरात यांच्या संकल्पनेतून जिल्ह्याचे कार्याध्यक्ष सुभाष भाऊ त्रिभुवन यांनी जी संकल्पना मांडली की जागतिक महिला दिन हा मोठमोठ्या महिलांमध्ये, मोठमोठ्या नेत्यांच्या लोकांमध्ये, शिकलेल्या महिलांमध्ये, शिक्षित वर्गामध्ये मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. परंतु आपण आपल्या टीमच्या वतीने आज असा आगळा वेगळा कार्यक्रम करायचा आहे. या कार्यक्रमामध्ये की म्हणजे आश्चर्यच वाटलं पाहिजे की हा जागतिक महिला दिनाची ही संकल्पना कुणाच्या माध्यमातून आली आहे. तर सुभाष भाऊ, मी तुम्हाला धन्यवाद देते. तर खरोखर हा पूर्ण Maharahashtra मध्ये असा आगळा वेगळा आणि अनोखा कार्यक्रम कुठंच झालेला नाहीये. प्रथम दादांसाठी आपण सर्वांनी टाळ्या वाजवायच्या.
चालू आहे.
आज महिला दिनानिमित्त RPIच्या सर्व गटाच्या सदस्यांच्या वतीने व माननीय सुरेंद्र भाऊ थोरात जिल्हाध्यक्ष, कार्याध्यक्ष सुभाष भाऊ त्रिभुवन यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने हा उपक्रम या ठिकाणी घेण्यात आला, जो महिलांचा सन्मान करण्यासाठी घेण्यात आला. परंतु मी या ठिकाणी प्रशासनाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो की ज्या पद्धतीने आपल्या भारतामध्ये जी उपासमारीची वेळ ज्या लोकांवर आली, शासनाने जो आता जो निर्णय घेतला फार मोठा अतिक्रमणाचा, त्याने देखील फार गोरगरीब जनतेवर अन्याय झाला.
गरीब महिला.
या अन्यायाला कुठेतरी वाचा फोडण्यासाठी या अन्यायाच्या माध्यमातून ज्या जो गोरगरीब जनतेच्या व नागरिक उपासमारीची वेळ आली, ही वेळ कुणावर येऊ नये अशी आम्ही आमच्या RPIच्या वतीने या माध्यमातून मागणी करत आहोत की जे भिक्षेकरू लोक आहेत त्यांचा देखील भारतातील जे भिक्षेकरू जे नागरिक आहे त्यांचा देखील आपल्या प्रशासनाने काहीतरी विचार केला पाहिजे. ही प्रथमतः आमच्या RPIच्या वतीने प्रामुख्याने या ठिकाणी मागणी आहे. मी तसंच आमचे सन्माननीय खंबीर नेतृत्व जिल्हाध्यक्ष सुरेंद्र भाऊ थोरात यांच्या माध्यमातून या ठिकाणी घोषणा करण्यात आलेली की जे उपेक्षित भिक्षेकरू लोक आहे त्यांच्यासाठी स्वतःच्या हक्काचे घरं मिळण्यासाठी या ठिकाणी आमच्या जिल्हाध्यक्ष या ठिकाणी प्रामुख्याने फार मोठा प्रयत्न करणार आहे. त्यांच्या प्रयत्नाला खरोखर मी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना चरणी प्रार्थना करतो की लवकरात लवकर तो त्यांचा मार्ग मोकळा व्हावा व अशीच अपेक्षा करतो. थांबतो.
दिनाचा मोठमोठ्या वेगवेगळ्या ठिकाणी महिलांचा मान सन्मान होत आहे, पण ह्या अशा गोरगरीब महिला आहे की यांचा मान सन्मान यांना कोणी वाली नाही. यांना म्हणजे यांचा मान सन्मान तर वेळ राहिला, पण यांचा रोजचं खाणं पिणं सुद्धा यांना अवघड आहे. त्यांचा मान सन्मान कोण करणार? तर यांचा मान सन्मान व्हावा असं आमचे RPIचे जिल्हा अध्यक्ष यांच्या आज मनात आलं. आमच्या सगळ्या टीमने एक नियोजन केलं का बुवा अशा गोरगरीब महिलांचा मान सन्मान कोण करणार, तर त्यांनी एक विचार केला आणि त्यांच्यासाठी आज आमच्या RPIचे जिल्हा अध्यक्ष सुरेंद्रभाऊ थोरात यांच्या अध्यक्षतेखाली त्यांना साड्या वाटप, त्यांना फेटा आणि त्यांना राधिका हॉटेल सारख्या ठिकाणी जेवणाचं व्यवस्था केली आहे.
जिल्हा उपाध्यक्ष सुरेश जगताप, रिपाई नेते मोहन आव्हाड, विशाल सुरडकर, रितेश शेळके, अमित काळे, सुशीला येवलेकर आदी यावेळी उपस्थित होते. भिक्षेकरू महिलांचा सन्मान केल्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद ओसंडून वाहत होता. सूत्रसंचालन मोहन आव्हाड यांनी केले तर आभार राजूनाना गायकवाड यांनी मानले. न्यूज सुपर वनसाठी अभिषेक सोनवणेसह निर्मला शिंदे, shrirampur.